नमस्कार, तुम्ही पाहत आहात हवामान अंदाज आणि बातम्या हा आपलं यूट्यूब चॅनल. मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की ढग आल्यावरती नेमकी थंडी का कमी होते, त्याच्यामागचे काय कारण आहेत सविस्तरपणे. तर सर्वात प्रथम असं समजा की ही आपली जमीन आहे आणि दिवसा जेव्हा सूर्य निघतो तेव्हा त्याच्यापासून जी काय उष्णता येते, ऊर्जा येते, ती जमीन स्वतःमध्ये काय साठवून ठेवते आणि काही वातावरणामध्ये थोडीशी साठलेली ही ऊर्जा राहत असते. पण जेव्हा सायंकाळ होते, रात्र झाल्यानंतर जेव्हा चंद्र निघतो किंवा जेव्हा चंद्र नसतो तेव्हासुद्धा काय होतं की हे जे काय साठवलेली उष्णता आहे ती हळूहळू पृथ्वीच्या बाहेर निघायला सुरुवात होते आणि पृथ्वीच्या बाहेर ही निघून जाते आणि त्यामुळे जे काही पृथ्वीचा भाग आहे हा थंड होत असतो. पण हे नॉर्मल झालं. पण जेव्हा सायंकाळी चांदण्या नसून, चंद्र नसून, दिसत नसून जेव्हा आकाशात खूप सारे असे ढग येतात त्यावेळेस काय होतं की ही बाहेर जाणारी जी ऊर्जा आहे ती या ढगांमुळे अडवली जाते आणि ही आपल्या वातावरणातच टिकून राहते. त्यामुळेच जेव्हा ढगाळ वातावरण होतं, खास करून सायंकाळी किंवा रात्री जर का ढग वाढले तर थंडी ही कमी होत असते. बाकी तुम्हाला अशाच प्रकारचे काही कन्सेप्ट असतील तर जर त्या काही शिकायला आवडत असतील तर तुम्हाला नक्की comment करून कळवा. तुम्ही ते अजून काय पाहायचं आहे, कशाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे ते सुद्धा comment करून कळवा. आपण सोप्या शब्दात सोप्या भाषेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.